ते दोघं बहीण भाऊ दिल्लीच्या त्या रस्त्याने जात होते, पण त्यांना ठाऊक नव्हतं की त्यांचा हा प्रवास त्यांच्या जीवनातील शेवटचा ठरणार आहे. आज मी सांगणार आहे भारतातील सर्वात भीषण गुन्ह्याची कथा. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरचा तो दिवस दिल्लीच्या लोकांना कधीच विसरता येणार नाही. दोन मुलांचं अचानक गायब होणं, पोलिसांचा हतबल शोध आणि अखेर उघडकीस आलेलं भयानक सत्य. ही आहे रंगा बिल्लाची खरी कथा. सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी नौदल अधिकारी मदन मोहन चोप्रा आणि रोमा चोप्रा यांची मुलं गीता आणि संजय यांनी नवी दिल्लीतील धौलाकुवा भागातील त्यांचं निवासस्थान सोडलं. त्यावेळी संध्याकाळचे सहा वाजून पंधरा मिनिटं झाले होते. ती ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यातील संध्याकाळ होती. दिल्लीत त्या दिवशी ढगाळ वातावरण होतं. उत्तर भारतातील मोठ्या भागाला पुराचा इशारा देण्यात आला होता. चोपडा भावंडांच्या प्लॅनमध्ये पावसानं मोठा अडथळा निर्माण केला होता. त्यांना संसद मार्गावरील ऑल इंडिया रेडिओच्या कार्यालयात जायचं होतं. त्यावेळी कॉलेजच्या दुसऱ्या वर्षात शिकणाऱ्या गीताला रेडिओवरील युवावाणी या कार्यक्रमात सहभागी व्हायचं होतं. तिचा भाऊ संजय देखील त्या कार्यक्रमात सहभागी होणार होता. त्याच दिवशी रात्री आठ वाजता तो कार्यक्रम होणार होता. चोपडा भावंडांना जोरदार सुरू असलेल्या पावसामुळे त्यांच्या घरापासून काही किलोमीटर अंतरावर असलेल्या संसद मार्गापर्यंत चालत जाणे अशक्य बनले होते. त्यांना सुरुवातीला डॉक्टर एम एस नंदा यांच्या कारने लिफ्ट मिळाली. नंदा यांनी त्यांना गोला डाक खानापाशी सोडलं. त्या ठिकाणाहून रेडिओचं कार्यालय फक्त एक किलोमीटर अंतरावर होतं. कार्यक्रम संपल्यावर रात्री नऊ वाजता त्यांचे वडील दोघांना रेडिओ ऑफिसमध्ये पिकअप करणार होते. ते रात्री नऊ वाजता गेटवर पोहोचले, पण तिथे दोन्ही मुलं नव्हती. त्यांनी आत जाऊन चौकशी केली तेव्हा कळलं की गीता आणि संजय दोघंही रेकॉर्डिंगला पोहोचलेच नव्हते. तेव्हा दिल्ली आणि आसपासच्या राज्यातील पोलिसांनी मुलांचा शोध सुरू केला. डॉक्टर नंदा यांनी चोपडा भावंडांना गोले डाकाखाना परिसरात ड्रॉप केलं. त्यानंतर काही जणांनी त्या भागात एक पांढऱ्या रंगाची फियाट पाहिली. त्या कारमध्ये काहीतरी संशयास्पद घडत होते. इलेक्ट्रिक साहित्याच्या दुकानाचे मालक भगवान दास यांनी ती कार वेगानं गोल मार्केट चौकाच्या दिशेनं जाताना पाहिली. त्यांनी संध्याकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पोलिसांना फोन केला. कुणाचं तरी अपहरण झालं असावं असा दास यांना संशय होता. त्या कारच्या मागील सीटवर अल्पवयीन मुलं होती. त्या भावंडांमधील मुलगी मदतीसाठी किंचाळत होती. त्या कारची नंबर प्लेट होती M R K nine thirty. जेव्हा लाल सिग्नलवरती कारचा वेग कमी झाला.
तेव्हा भगवान यांनी ओरडून काय चाललं आहे असं विचारलं. तेव्हा मुलाने खिडकीपाशी येत रक्ताने माखलेला आपला टी शर्ट दाखवला. मुलगी मागून ड्रायव्हरचे केस ओढत होती. ड्रायव्हर एका हाताने गाडी चालवत होता आणि दुसऱ्या हाताने मुलीवरती वार करत होता. मंदिर मार्ग आणि पार्क स्ट्रीटच्या क्रॉसिंगवर गाडीनं वेग धरला. लाल सिग्नल तोडून ती पुढे निघाली. मुलाचा चेहरा परदेशी असल्यासारखा त्याला वाटला आणि मस्टर्ड रंगाची कार होती. रंगा आणि बिल्ला त्या दोघे बहीण भावांना रीज भागात बुद्धा गार्डनकडे घेऊन गेले. त्यांनी तिथे सामसूम असलेल्या रस्त्यावर गाडी थांबवली. त्यांनी आधी संजय चोपडाचा खून केला आणि त्यानंतर गीता चोपडावरती बलात्कार केला. त्यानंतर ते गीताला जिथे तिच्या भावाचा मृतदेह पडला होता तिथे घेऊन जात होते. रंगा गीताच्या उजव्या बाजूने चालत होता. बिल्लाने त्याला इशारा केला आणि तो थोडा पुढे चालू लागला. बिल्लाने मुलीच्या गळ्यावर तलवारीने वार केला. तिचा मृत्यू झाला. त्यानंतर त्यांनी तिचा मृतदेह झुडुपामध्ये फेकून दिला. जेव्हा दोन दिवसांनी मृतदेह पोलिसांच्या हाती लागला तेव्हा त्यांनी ते शवविच्छेदनासाठी पाठवले. तेव्हा आलेल्या अहवालात असे आढळले की गीता चोपडाच्या शरीरावरती पाच वार करण्यात आले होते, तर संजयच्या शरीरावरती वार केलेल्याच्या एकूण एकवीस खुणा होत्या. गीताच्या पॅन्टच्या खिशात तिचे I card होते. त्यांच्याजवळ एक पाकिट सापडले ज्यामध्ये सतरा रुपये होते. त्यानंतर पोलिसांचा तपास सुरू झाला. ही घटना उघड होताच त्यांना नागरिकांच्या तीव्र रोषाचा सामना करावा लागला. गीतावर बलात्कार देखील झाला होता. एकोणीसशे सत्तरच्या दशकात गीता आणि संजयचे अपहरण, बलात्कार आणि हत्या हे कदाचित दिल्लीमधील पहिले भयंकर गुन्हेगारी प्रकरण होते. या प्रकरणानंतर दिल्लीची ओळख बदलली. दिल्ली उच्च न्यायालयानं दोन्ही मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा सुनावली. कुलजीत उर्फ रंगा खुश आणि जसबीर सिंग उर्फ बंगाली उर्फ बिल्ला अशी त्यांची नावं होती. रंगा जॉली स्वभावाचा होता. तो पाच फूट दहा इंच उंच होता. तो कायम आनंदी असायचा. जेव्हा त्याला फाशीची शिक्षा सुनावली गेली तेव्हा आपल्याला फाशी होणार आहे या गोष्टीची देखील त्याला कधीच चिंता वाटली नाही. त्याउलट बिल्ला हा टॅक्सी ड्रायव्हर होता. तो जवळपास साडेपाच फूट उंच होता. तो कायम गंभीर असायचा आणि रडत सांगायचा, रंगाने मला फसवलं. रंगाच्या मते मात्र बिल्लाने त्याला फसवलं होतं. दोघं यावरनं कायमच भांडायचे. दोघं निरपराध किशोरवयीन मुलांची निर्दयी आणि क्रूर पद्धतीनं केलेल्या या हत्येच्या शिक्षेवर सुनावणी करताना दिल्ली उच्च न्यायालयानं सांगितलं होतं की बिल्ला आणि रंगा यांना गुन्हा केल्याचा पाशवी आनंद होता, त्यामुळे त्यांना फाशीपेक्षा अन्य कोणतीही शिक्षा देणं हे न्याय प्रक्रियेचे अपयश असेल.
रंगा आणि बिल्ला पकडले कसे गेले ते पाहूया. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. गीता आणि संजयच्या हत्येनंतर दोन आठवडे रंगा आणि बिल्ला फरार होते. ते सतत त्यांचा ठावठिकाणा बदलत होते. अखेर त्यांच्याच एका चुकीमुळे ते पकडले गेले. दोन आठवडे रंगा बिल्लानं आग्राहून दिल्लीला जाणारी कालका मेल पकडली. त्यावेळी ते चुकून मिलिटरी कंपार्टमेंटमध्ये शिरले. तेव्हा लान्स नायक गुरजीत सिंग आणि ए व्ही शेट्टी यांनी त्यांना ओळखपत्र मागितले. त्यावेळी गुरजीत सिंग यांना या दोघांबद्दल संशय आला. त्यांच्याकडे एक हिंदी वृत्तपत्राची प्रत देखील होती. त्यामध्ये एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली संपूर्ण देशाला हव्या असणाऱ्या या दोन गुन्हेगारांचा फोटो होता. पहाटे साडेतीन वाजता रेल्वे दिल्ली स्टेशनमध्ये दाखल झाली. त्यावेळी रंगा आणि बिल्ला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. त्या दोघांकडे कृपान, एक जिवंत काडतूस होतं. तसंच रक्ताने माखलेले कपडे देखील त्यांच्याजवळ सापडले. आणि अशा प्रकारे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली रंगा बिल्ला तिहारमधील फाशीच्या खोलीत पोहोचले. जेलर सुनील गुप्ता त्यावेळी तेथील प्रभारी होते. गुप्ता यांच्या कार्यकाळात तिहार जेलमधील ते पहिलेच फाशीचे प्रकरण होते. रंगा चोवीस वर्षाचा, सहा फूट उंचीचा. तो जेलमध्ये सतत अगदी फाशीच्या दोरखंडावरही आनंदी होता. तो सतत रंगा खुश रंगा खुश हे वाक्य म्हणत असे. ते त्यानं एका सिनेमातून उचललं होतं. तो खरोखर आनंदी होता की आनंदी असल्याचं भासवत होता याची मला खात्री नाही, असं गुप्ता यांनी स्पष्ट केलं आहे. बिल्ला रंगाच्या अगदी उलट होता. तो बिल्लापेक्षा फारच बुटका होता. त्याची उंची पाच फूट पाच इंच होती. रंगा जेलमधील रोजच्या दिनक्रमात सहभागी होत असे, तर बिल्ला कुणाशी बोलत नसे. आपल्याला या प्रकरणात चुकीच्या पद्धतीने अडकवल्याचा त्याचा दावा होता. पण सर्व न्यायालयानं त्यांच्या फाशीच्या शिक्षेवरती शिक्कामोर्तब केले होते. त्याच्या आणि मृताच्या रक्ताच्या फॉरेन्सिक चाचणीनंतर गुन्हा सिद्ध झाला होता. पण बिल्लानं शेवटच्या क्षणापर्यंत आपण निर्दोष असल्याचा दावा केला, असं गुप्ता यांनी त्यांच्या पुस्तकात म्हटलं आहे. तर रंगाने आपण बिल्लाच्या मदतीने गीता आणि संजयचे खंडणीसाठी अपहरण केले, पण आपला बलात्कार करण्याचा हेतू नव्हता असं शेवटपर्यंत सांगितलं, असं गुप्ता यांनी पुस्तकात म्हटलं आहे. बिल्लानं गीताला पाहिल्यानंतर त्याच्यातील नराधम जागा झाला आणि त्यानं बलात्कार आणि हत्या केली असा रंगाचा दावा होता. दिल्ली उच्च न्यायालयानं दिलेली फाशीची शिक्षा सर्वोच्च न्यायालयानं देखील कायम ठेवली. त्यावेळी केंद्रात सत्तेवर असलेल्या मोरारजी देसाई सरकारनं या प्रकरणात विशेष लक्ष घातलं होतं. त्यांच्या सरकारला या प्रकरणाचा जनतेच्या प्रचंड रोषाचा सामना करावा लागला. आणीबाणीच्या आंदोलनानंतर केंद्रात सत्तेवर आलेल्या जनता पक्षाचा पुढील निवडणुकीत पराभव झाला.
दिल्लीमधील खालावलेली कायदा आणि सुव्यवस्था त्यांच्या पराभवाचं एक कारण ठरलं. गीता आणि संजय चोप्राच्या बलात्कार आणि हत्या प्रकरणानंतर चार वर्षांनी एकतीस जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी रोजी रंगा बिल्लाला फाशी झाली. फाशी देण्याच्या एक आठवडा आधी त्या दोघांना फाशीच्या कोठडीमध्ये हलवण्यात आले होते. फाशीच्या कोठडीमधील बाहेरच्या कोणत्याही व्यक्तींना आतमध्ये कशा पद्धतीने तयारी सुरू आहे याची कोणतीही माहिती नव्हती. फाशीच्या आदल्या रात्री रंगा आपलं रोजचं जेवण जेवला आणि झोपला. बिल्ला जेवलाही नाही आणि त्याला एक मिनिटही झोप लागली नाही. संपूर्ण रात्र तो आपल्या कोठडीत बडबडत चकरा मारत होता. त्यानंतर सकाळी पाच वाजता त्यांना उठवलं गेलं. त्यांना आंघोळ करायला सांगितली. रंगाने आंघोळ केली, मात्र बिल्लानं आंघोळ करायला नकार दिला. समोर काय घडतंय हे दिसू नये म्हणून फाशीच्या आधी दोघांनाही चेहऱ्यावरती काळ्या रंगाच्या कापड्यांनी झाकण्यात आलं. फाशीच्या दिवशी बिल्ला रडत होता, मात्र रंगा शेवटपर्यंत जोशात होता. फाशीच्या आधी त्यानं जोरात घोषणा दिली, जो बोले सो निहाल, सत श्री अकाल. फाशी देण्यापूर्वी या दोघांनाही शेवटची इच्छा विचारण्यात आली. त्यानंतर त्यांना फाशीच्या दोरखंडाजवळ नेण्यात आलं. फाशीच्या काही सेकंद आधी दोघांच्याही चेहऱ्याचे रंग बदलले होते. भीतीमुळे दोघांचेही चेहरे काळवंडल्यासारखे वाटत होते. दिल्लीमध्ये तेव्हा फाशीच्या ठिकाणी फक्त तुरुंगातील अधिकाऱ्यांनाच उपस्थित राहण्याची परवानगी होती. त्यामुळे रंगा आणि बिल्लाला फाशीच्या ठिकाणी नेण्यात आलं. त्यावेळी तिथे तुरुंगातील अधिकाऱ्यांशिवाय कुणीही उपस्थित नव्हतं. जेलचे रस्ते बंद करण्यात आले होते. तसंच फाशीच्या योजनेची कोणतीही माहिती माध्यमांना देखील देण्यात आलेली नव्हती. सांगितलेल्या वेळी जेल सुप्रिटेंडंट आर्यभूषण शुक्ल यांनी लाल रुमाल हलवला आणि कालूने फकीराच्या मदतीने टेबल ओढला. दोन तासानंतर डॉक्टरांनी दोघांना तपासलं तेव्हा बिल्लाचा मृत्यू झाला होता, मात्र रंगाची नाडी अजूनही सुरू होती. तेव्हा तेथे प्रत्यक्ष हजर असणारे गुप्ता लिहितात की हे गुन्हेगारांच्या वजनावरती अवलंबून असतं. रंगा उंच होता आणि त्याने फाशीच्या वेळी आपला श्वास रोखला होता, त्यामुळे त्याचा प्राण लगेच गेला नाही. तेव्हा तुरुंगातील एका कर्मचाऱ्याला विहिरीत उतरवण्यात आलं. त्याने रंगाचे पाय ओढले तेव्हा त्याचे प्राण सोडला. रंगा आणि बिल्ला यांना फाशी देण्यासाठी बिहारच्या बक्सर तुरुंगातून दोर मागवण्यात आला होता. फाशीसाठी वापरण्यात येणारा दोर हा बाजारातून विकत घेतला जात नाही. बिहारच्या बक्सर तुरुंगात तो बनवतात. हा दोर लवचिक बनवण्यासाठी त्यावरती मेण आणि दह्याचा लेप दिला जातो. रंगा आणि बिल्लाच्या कुटुंबियांनी त्यांचे मृतदेह घेण्यास नकार दिला. तुरुंगातील कर्मचाऱ्यांनीच दोघांवर अंत्यसंस्कार केले.
संजय आणि लीला गीता, दोन निरागस जीव जे आयुष्यातील सुंदर स्वप्न पाहत होते, पण राक्षसी प्रवृत्तीच्या दोन माणसांनी त्यांचं जीवन क्षणात हिरावून घेतलं. रंगा आणि बिल्लाला फाशी झाली, पण त्या दोन जीवांचा परतावा कधीच मिळाला नाही. ही कथा आजही आपल्याला जागं करते. आपल्या मुलांचं रक्षण करणं ही फक्त जबाबदारी नाही, तर आपलं कर्तव्य आहे. कारण समाजात कितीही कायदे झाले, शिक्षा झाली, तरी अशा राक्षसी प्रवृत्तीचं निर्मूलन फक्त आपल्या सतर्कतेनेच होऊ शकतं. या दोन लहान देवदूतांची आठवण म्हणून चला आपण सर्व मिळून ठरवूया, पुढचं कोणतंही मूल असं निर्दयी शेवट पाहू नये. या घटनेतून आपण शिकतो की मुलांची सुरक्षा ही प्रत्येक पालक, प्रत्येक समाजाची जबाबदारी आहे. मुलांना अनोळखी लोकांवर विश्वास ठेवण्याचे धोके समजावून सांगणं अत्यावश्यक आहे. अशा क्रूर गुन्ह्यासाठी कठोरात कठोर शिक्षा देणं हीच खरी न्यायप्रणाली आहे. समाजात राक्षसी प्रवृत्तीला जागा नसावी, हा धडा या प्रकरणानं दिला आहे. मानवता हरवली की माणूस राक्षस बनतो. रंगा बिल्ला प्रकरण हे त्याचं जिवंत उदाहरण आहे. प्रेम, संवेदना आणि माणुसकी हीच खरी सुरक्षा आहे. आज आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की मुलांच्या सुरक्षिततेकडे दुर्लक्ष करू नका, कारण एक चूक आयुष्यभराचं दुःख देऊन जाते. रंगा बिल्लासारख्या राक्षसी घटना पुन्हा कधीच घडू नयेत यासाठी या व्हिडिओचा संदेश प्रत्येकापर्यंत पोहोचला पाहिजे.